नवरात्रीच्या माझ्याकडून व माझ्या परिवारातर्फे तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस आणि आजचा शुभ रंग आहे पांढरा. तर मी इथे झाडच्या कामाला सुरुवात, झाडू पोछा झालं, त्याच्यानंतर मी आंघोळीला गेली. आंघोळ वगैरे झालं आणि उंबरठा पूजन तर बऱ्याच दिवसानंतर करते. इथे तर उंबरठा आहेच नाही, माडगीला होतो त्या ठिकाणी माझ्या दाराला मस्त असा काळा दगड लावलेला होता, म्हणजे काळ्या कलरची फरशी लावली होती आणि त्याच्यावरती हळदीचं लेपन, रांगोळी करायला दिसत होतं. तर इथे माझी देवपूजा झाली, उंबरठा लेपन झाला आणि त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीची म्हणजेच आपल्या गॅसची वगैरे मी पूजा करून घेतली. आणि रुद्रांशने तर सकाळी सकाळी अभ्यास काढलेला आहे बघा, तर त्याची रायटिंगची प्रॅक्टिस सुरू आहे. आणि माझा उपवास असला तरीसुद्धा घरामध्ये रुद्रांशचे पप्पा, रुद्रांश यांना तर जेवावंच लागेल, तर मी त्यांच्यासाठी सिमला मिरचीची भाजी, वरण, पोळी, भात करून दिलं. रुद्रांशचा अभ्यास तर चालूच राहील, किती वाजेपर्यंत करतो माहीत नाही. तर पोळ्या करायच्या होत्या, तर त्या पोळ्या करून घेते मी आणि नंतर थोडेसे कपडे धुवायचे होते. माझे कपडे तर मी आधीच धुतले, त्यांचेच कपडे धुवायचे होते आणि रोजच्या रोज कपडे धुते, त्याच्यामुळे कपडे काही साठले नव्हते आणि डेलीचेच होते. रुद्रांशचे तेवढे शाळेचे वगैरे कपडे होते ते धुवून काढले.